नमस्कार मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तुम्हाला जर कोण्याही योजनेतून घरकुल आला असेल, प्रधानमंत्री आवास योजना, रमाई, अशा शंकरराव चव्हाण, भटक्या जातीतून किंवा कोण्याही जर घरकुल आला असेल योजनेतून, तर तुम्हाला वर्क कोड कसा काढायचा अगदी सोप्या पद्धतीत मी सांगणार आहे आणि थोडक्यात सांगणार आहे, कारण हे वर्क कोड आपल्याला अत्यंत महत्त्वाचा आहे. मास्टरची मागणी करता येते, त्या वर्क कोड, फक्त वर्क कोड पाहिजेच आपल्याला अति आवश्यक सेवेमध्ये, म्हणजे वर्क कोड पाहिजेच. कारण का वर्क कोड नसेल तर आपल्याला पुढील हप्ते मिळणार नाहीत. मित्रांनो, वर्क कोड कसा काढायचा व त्याची संपूर्ण माहिती सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर, Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे आपलं. खोट्या माहितीला बळी पडू नका. वारंवार मी सांगत आहे तुम्हाला, चुकीच्या आणि खोट्या माहितीला बळी पडू नका आणि कुठलेही फेक व्हिडिओ बघून त्याची माहिती घेऊ नका. Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे आपलं. चला सुरू करूया. सर्वात प्रथम वेबसाईटवर यायचं आहे. प्रधानमंत्री आवास योजना वेबसाईटवर आल्याच्या नंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. आवास सॉफ्ट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. स्क्रॉल करून थोडं हे करायचं आहे आणि आपल्याला बघा ही वेबसाईट आहे अशी, आणि आपल्याला या ठिकाणी थोडं स्क्रॉल करून वर यायचं आहे, थोडं वर यायचं आहे. वर आल्याच्यानंतर 2 नंबरचे जे ऑप्शन आहे सॉफ्ट या नावाचं, यावर क्लिक करायचं आहे. डाटाच्या खाली जे रिपोर्ट आहे त्याला क्लिक करायचं आहे. रिपोर्टवर क्लिक करायचं आहे. डाटाच्या खाली
आहे ते मी तुम्हाला
क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, असा डॅशबोर्ड येईल आपल्याला. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा, या ठिकाणी बघा मित्रांनो, house sanction work MNREGA यावरती क्लिक करायचं आहे. पहा, हाऊस सँक्शन वर्क मनरेगा या ठिकाणी क्लिक करायचं आहे. थोडी वाट पाहायची आहे, थोडी वाट पाहावी लागेल. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, असा डॅशबोर्ड येईल. या ठिकाणी आपल्याला इसवी सन पाहिजे. या ठिकाणी पहा मित्रांनो, इसवी सन घ्यायचं आहे, म्हणजे कितीमध्ये आपल्याला घरकुल आलेला आहे, संपूर्ण त्याची माहिती आपल्या चॅनलवर. या ठिकाणी पहा मित्रांनो, इसवी म्हणजे इसवी सन कितीमध्ये आपल्याला घर आलेलं आहे, 21, 22, 22, 23, 24 हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी थोडं स्क्रोल, या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना संपूर्ण जे घरकुलासाठी योजना आहे त्याचे जर वर्क कोड काढायचा झाला तर या ठिकाणी निघून मिळून जाईल तुम्हाला.
रमाई संपूर्ण जेवढे घरकुल आहेत त्याचा जे वर्क कोड जो लागतो तो आपल्याला या ठिकाणी मिळून जाईल. या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल मित्रांनो, कुठंही जायची गरज नाही. प्रधानमंत्री आवास योजना सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर खाली स्क्रोल करून हे करायचं आहे, आपल्याला स्टेट निवडायचं आहे. स्टेट निवडल्याच्या नंतर या ठिकाणी पहा डिस्ट्रिक्ट निवडल्याच्या नंतर आपल्याला ब्लॉक म्हणजे तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर आपले जे ग्रामपंचायत आहे ते ग्रामपंचायत ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये आपल्याला जे पालिका येईल ती पालिका निवडायची आहे. ग्रामीण भागामध्ये आहे तर ग्रामीण भागाचे आपले जे ग्रामपंचायत आहे ते निवडायचे आहे. निवडल्याच्या नंतर थोडं वाट पाहावी लागेल, वेबसाईट लोड घेत आहे. पहा मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती पहा, संपूर्ण माहिती अशी. आता पहा आपली लिस्ट येईल, आपल्या ग्रामपंचायतची जी यादी आहे ती यादी येईल. एकदा डबल मी चेक करत आहे, तुम्हाला सांगतो मित्रांनो. इसवी सन घ्यायचं आहे. इसवी सन घेतल्याच्या नंतर या ठिकाणी बघा आपली योजना घ्यायची आहे, कोण्या योजनेतून घरकुल आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे आपलं महाराष्ट्र निवडायचं आहे स्टेट, त्याच्यानंतर आपल्याला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्याच्या नंतर आपल्याला तालुका निवडायचा आहे, आपला गाव निवडायचं आहे. गाव निवडायचं आहे आपल्याला. थोडी वाट पाहावी लागेल, साईट थोडं स्लो आहे त्याच्यामुळे. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पाठवणार आहे, त्या लिंकहून डायरेक्ट जायचं आहे आपल्याला त्या वेबसाईटवर. मित्रांनो, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पाठवणार आहे, त्या लिंकनं तुम्हाला डायरेक्ट सोपं पडेल. आपल्याला क्रोमवर जायची गरज नाही. आपल्या यूट्यूब चॅनलवर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मी पाठवणार आहे, त्या लिंकहून तुम्हाला ही जे वर्क कोड आहे तो काढता येतो. वर्क कोड काढता येतो अगदी सोप्या पद्धतीत आपल्याला मित्रांनो, कुठेही जायची गरज नाही. पहा मित्रांनो, आता जी यादी आहे ती यादी येईल आपल्यासमोर. यादी येईल आपल्यासमोर. थोडं म्हणजे साईट थोडी स्लो आहे त्याच्यामुळे थोडा टाईम लागू शकतो.
ही माहिती भरणं बरोबर योग्य, आपली व्यवस्थित पद्धतीने माहिती भरून घ्या. बघा, हे इसवी सन टाकायचं आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपल्याला खाली जी योजना आहे, ज्या योजनेतून घरकुल आलेला आहे आपल्याला, ती योजना सिलेक्ट करायची आहे. 2 नंबरला आपल्याला जी योजनेतून आलेला आहे त्या योजना सिलेक्ट करायची आहे. प्रधानमंत्री आवास योजना. प्रधानमंत्री आवास योजना सिलेक्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. हे आपल्याला आहे आता डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. त्याच्यानंतर ब्लॉक निवडायचा आहे. त्याच्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्याच्या नंतर अशा प्रकारे यादी येऊन जाईल मित्रांनो. MH म्हणजे समोरचा जे आपला घरकुलाचा नंबर आहे ते नंबर आणि नाव या ठिकाणी लक्षपूर्वक पहा. हे जे MH आहे ते घरकुलाचं नंबर आहे आणि आपलं नाव आहे इथं. आणि या ठिकाणी वर्क कोड म्हणजे या ठिकाणी आहे. हे जे आहे ते घरकुलासाठी आपल्याला घरकुल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे हा, ध्यान तुम्ही पहा. आणि हे आपलं नाव आहे. नाव झाल्याच्यानंतर जे आपल्याला पाहिजे ते वर्क कोड या ठिकाणी पहा मित्रांनो. हे मनरेगाचा आपला नंबर आहे, जॉब कार्डाचा नंबर आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला वर्क कोड आहे. मनरेगाच्या समोर 1 2 3 तिसऱ्या स्टेपला आहे जे आपल्याला वर्क कोड काढायचा आहे, वर्करचा कोड, ते कोड आपल्याला 3 नंबरला आहे. नंबर 1ला आपल्या घराचा नंबर, नंबर 2ला आपला मनरेगाचा नंबर, नंबर 3ला वर्क कोड. हे वर्क कोड महत्त्वाचा आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्याशिवाय आपलं मास्टर निघणार नाही. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मित्रांनो, रोज नवीन माहिती मी आणत जाईन, पण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्ही जाऊ नका. तुम्हाला अत्यंत महत्त्वाची कोण्याही योजनेची जर माहिती हवी असेल परिपूर्ण तर या चॅनलवर आपल्याला मिळू शकेल. कोण्याही खोट्या माहितीला बळी पडू नका मित्रांनो. खरी माहिती आपल्या चॅनलवर आहे आणि ते पण सर्वात प्रथम मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर खरी माहिती आहे. खोट्या माहितीला बळी पडू नका.
ही अशा प्रकारे यादी आहे. ती यादी डाउनलोड पण करू शकता आपण. आपल्या कितव्या नंबरला घर क्रमांक आहे, संपूर्ण माहिती, आपल्याला ते जे वर्क कोड लागतो तो कोड कसा काढायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतला आहोत. नवनवीन व्हिडिओ तुम्हाला शिकण्यासाठी व तुम्हाला संपूर्ण माहितीसाठी जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढील.